आपण पाहत आहात K S news Marathi. Jat शिवसेनेच्या पदाधिकारी यांनी मुंबई येथे घेतली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट. जत नगर परिषदेसह निवडणूक लढवण्यासाठी ठरली रणनीती. सांगली जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते यांच्या नेतृत्वाखाली जत विधानसभा प्रमुख योगेश जानकर, शिवसेना तालुका प्रमुख अंकुश उबाळे, युवासेना विधानसभा प्रमुख प्रवीण आवरादी, उद्योजक महादेव हिंगमिरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतली. जत नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीबाबत सर्व ते अधिकार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते व संपर्क प्रमुख योगेश जानकर साहेब यांना दिलेले आहेत. त्यांच्या आदेशाने सर्व निवडणुका शिवसेनेने ताकदीने लढवण्याच्या सूचना केलेल्या आहेत. यावेळी महादेव हिंगमिरे यांची जत विधानसभा प्रमुख म्हणून निवड करून त्यांना पुढील शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावेळी जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते, माननीय योगेश जानकर साहेब यांनी स्वतंत्र पत्रकार परिषद मुंबई येथे घेऊन जत नगर परिषद आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीबाबत काय भूमिका मांडली ते पाहूया.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आपण जतमध्ये बरीचशी, म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना बरेचशा योजना आपण आणल्या, तिथे पाठपुरावा केला आणि त्या चांगल्या प्रमाणे अंमलातही आहेत आता. आणि त्याचा फायदा नक्की जतच्या नागरिकांना झाला. जत तालुक्यात काम करत असताना सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला प्रेम दिलं, पण काही कारणास्तव दुसऱ्या पक्षाच्या दुसऱ्या कामानिमित्त दुसऱ्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये मला साहेबांनी लक्ष केंद्रित करायला सांगितलं आणि आता परत एकदा शिंदे साहेबांच्या आदेशानुसार येत्या पुढच्या रणसंग्रामसाठी पुन्हा एकदा जतमध्ये मी येत आहे आणि लवकरच आपल्या भेटीला येत आहे. आणि लवकरच काय पुढे कार्यक्रम असतील, काय असेल, आमचे तालुका प्रमुख असतील आणि बाकी सर्व नेते आहेत ते तुम्हाला कळवतीलच. आणि आज आमचे जिल्हा प्रमुख विभुते साहेब आज इकडे आले, त्यांचं आम्ही स्वागत केलेलंच आहे आणि चांगल्या एक उमेद आहे की जत तालुका असेल, खानापूर आटपाडी असेल आणि अजून ज्यांच्या जे मतदारसंघ आहेत ते चांगल्या प्रकारे नवीन उमेदीने परत एकदा पुढे येतील आणि इथे शंभर टक्के शिंदे साहेबांचा, बाळासाहेबांचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा भगवा फडकेल हीच अपेक्षा धरतो आणि त्यांना परत एकदा त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो आणि जत तालुक्यासाठी अजून काय करता येईल का ते मी निश्चितपणे प्रयत्न करतो.
आज मुंबई येथे शिवसेनेचे आमचे मार्गदर्शक आदरणीय योगेशजी जानकर साहेबांना भेटण्यासाठी जत तालुक्यातले पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आलो होतो. आजची भेट ही खऱ्या अर्थानं माझी जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाल्यानंतर आमचं दोघांचं नातं हे मैत्रीचं, गावातलं, शेजार धर्म आणि पक्ष असं असल्यामुळं एक सदिच्छा भेट त्यांची घेण्यासाठी या ठिकाणी आलो. यथोचित त्यांनी आमचा मान सन्मान केलाच, परंतु जत तालुक्याचे संपर्क प्रमुख म्हणून यापूर्वी त्यांनी जत तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम केलं. जसं की दोन हजार कोटीची म्हैसाळ योजना असेल, एकवीस गावच्या सरपंच निवडून आणून आपला दाखवलेला करिश्मा असेल, अठ्याहत्तर कोटी योजना आपल्या जत शहराची असेल, अनेक प्रयत्न जानकर साहेबांनी या ठिकाणी जत तालुक्यासाठी केलेले आहेत. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती करायला आलो की साहेब, आपण परत एकदा जत तालुक्यामध्ये लक्ष घाला. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही त्या ठिकाणी साकडं घातलं की योगेश जानकर साहेबांच्या सारखा माणूस परत एकदा सांगली जिल्ह्याला त्या ठिकाणी जर आम्हाला मिळाला तर मला खात्री आहे की जत तालुक्यामध्ये परिवर्तनाची नांदी आहे. आज प्रचंड लोक अस्वस्थ आहेत, त्यांना नव्या नेतृत्वाचं त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि मला खात्री आहे की योगेशजी जानकर साहेब आता येत्या चार दिवसात येणार आहेत आणि नक्की आम्हाला त्या ठिकाणी बळ मिळेल. धन्यवाद. साहेबांचं.
नंतर जॉईन करा.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.